आज आपण आलेलो आहे शेतामध्ये. हे बघा, हे पेरूचं झाड आहे. किती छान पेरू लागलेले आहे बघा. अजून कच्चेच आहे ना रे हे? मोठे पेरू नाही का खायला? हा, सापडलं सापडलं. आहे ना छान. या पेरू खायला, घरी खायला. खूप पेरू आलेले आहे पेरूला, अजून कच्चे आहे. तो एक पिक्क्यात सापडला, तो मी खाते. छान आहे. हा, किती छान पपई आली, किती सारी आहे. पिकलेली नाही वाटतं अजून, एखादी डाळी लागलेली. हे बघा मित्रांनो, किती पपई आलेली आहे वरती कर. पिकल्यावर किती पपई, घरची गावरान पपई ती, एकदम प्युअर गावरान. लिंब दिला. हे बघा, आपण लिंबून इकडं आलेला आहे. बघा किती लिंबाचा सडा झालेला आहे खाली. खाली कर. खूप छान लिंब आहे. इकडं सिटीनं किती महाग भेटतात हे लिंब. खूप पाणी आहे लिंबाला. वरती हिरवे आहे अजून खूप. हे आंब्याचं झाड आहे बघा, आणि ते पण एक आंब्याचं झाड आहे खूप मोठं. त्याला खूप छान आंबे येतात, खूप गोड आंबे आहे, गावरान आंबे आहे, खूप टेस्टी लागतात हे खायला. आम्ही हेच आंबे खातो नेहमी. हे बघा किती कापूस फुटला हा, कधी असायचा हा. चांगलं नाही, गुलेल गुलेल बोंबल मस्त.
हा, पाय इकडं.
दिव्याला का माहिती बाबा हे. कापूस असून घेऊन जाऊ आपण.
पाय इकडं.
छान आहे ना अद्रक. हे बघा, ह्या चवळीच्या शेंगा आहे आणि हे पत्ता गोबीचं झाड आहे, गट्टा गावरान शेंगा आहे या. ही कशाची भाजी बघा बरं. ही शेपूची भाजी आहे. ही हिरवी मिरचीचं झाड आहे. आणि आपली कोथिंबीर कुठे गेली? ही बघा, इथं कोथिंबीरचं झाड आहे. हे बघा कोथिंबीर, गावरान कोथिंबीर आहे. शेपू भाजी गावरान, कोथिंबीर गावरान आणि शेंगा, पत्ता गोबी. यातली तोडली वाटतं, याला आली नाही अजून आहे ना. खूप छान शेंगा लागते या खायला, टेस्टी.
कोथिंबीरचा खूप छान वास येऊ लागला. आणि बाजूलाच विहीर आहे, आपण बघू चला. हे बघा, विहिरीला पाणी पण आहे खूप. 15 पुरुष विहिरी, 15. खाली माणूस गेला की वरती यायचं कामच नाही. <laughs> एक डोकी टाकली की खालीच. झाड आहे, खूप छान आहे. आणि याला आता फुलं आलेले आहे, अजून वांगे आले नाही. हे बघा, हे फुलं आलेले आहे, आता वांगे येतील. गावरान वांगे म्हणतात ते, खायला खूप टेस्टी लागतात. आणि जो पांढरं वांगं असतं ना, ते खायला खूप टेस्टी लागतं. आणि हे इकडे आपलं तुरीच्या शेंगाचे झाड आहे. हे बघा, याला तुरीच्या शेंगा येतात. आपण जे दाल चावल खातो ना, वरण, तर ते हे झाड आहे त्याचं. त्याला पण आता फुलं आलेले आहे. खूप टेस्टी लागतात हे पण खायला. आणि हे आपले हायचे पत्तागोबीची झाडं. ही अद्रक आहे आपली, अद्रक ही अजून ती चांगली हे झाली नाही. उन्हाळ्यामध्ये खूप छान अद्रक येते, असं गट्टाचा गट्टा निघतो त्याचा एवढा मोठा, पण टेस्टी राहते. ढोरांना पाणी पिण्यासाठी हौद बनवलेला आहे. उन्हाळ्याची खूप परेशानी होते ना, त्यासाठी हा हौद आहे ढोरांना पाणी पाजण्यासाठी. आणि ढोरांचा तिकडं गोठा आहे. ही कुट्टी बनवलेली आहे ढोरांसाठी. ही दिसती ना, ही जी ही कुट्टी आहे, ही बनवून ठेवावं लागते. खूप छान असते ही ढोरांसाठी. ज्या गाई दूध देतात त्यांच्यासाठी खूप छान असते, कारण ही खाऊ घातल्यामुळे दूध जास्त वाढतं गाईंचं, असे म्हणतात बरेच जण. ही गाय आहे, बघू लागली ती माझ्याकडे, दिन मला दुसरी ठेवून ती. ही एक आहे, ही जरा डेंजरच आहे. फुर्र करून ती माणसाला पाहून. आमचा ढवळ्या आणि तो पिवळ्या.